नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. असोगा येथील श्री रामलिंगेश्वर देवस्थान ट्रस्ट कमिटी रद्द, उच्च न्यायालयाचा आदेश, ग्रामस्थांची माहिती. खानापूर तालुक्यातील असोगा येथील श्री रामलिंगेश्वर देवस्थान ट्रस्ट कमिटी उच्च न्यायालयाने रद्द ठरविली असून असोगा हे निरंतर इनाम असल्याने सरकारला या देवस्थान कमिटीमध्ये हस्तक्षेप करता येत नाही. त्यामुळे मागील सरकारने नियुक्त केलेले श्री रामलिंगेश्वर देवस्थान ट्रस्ट कमिटी रद्द करण्याचा आदेश कर्नाटक उच्च न्यायालयाच्या धारवाड खंडपीठाच्या न्यायाधीशांनी दिला असल्याची माहिती रामलिंगेश्वर देवस्थानचे अनुवंशिक विश्वस्त हेरिडिटरी ट्रस्टी प्रमोद प्रभाकर मनेरीकर यांनी दिली आहे व उच्च न्यायालयाच्या आदेशाची प्रत सादर केली. यावेळी असोगा येथील ज्येष्ठ नागरिक व देवस्थान कमिटीचे माजी ट्रस्टी व ग्रामस्थ महादेव मोताप्पा पाटील, बाबूराव पाटील, मनोहर विष्णू जोशीलकर, अशोक बिर्जे, बसाप्पा पुजारी आदी जण उपस्थित होते. पुढे माहिती देताना प्रमोद मनेरीकर म्हणाले की,
रामलिंग
आम्ही रामलिंग देवस्थानचे ट्रस्टी व गावकरी कळवू इच्छितो की मागील सरकारनं स्थापन केलेल्या राज्य धार्मिक व जिल्हा धार्मिक परिषदेने देवस्थानं सगळी सरसकट आपल्या ताब्यात घेऊन त्याच्यावर अन्यायकारक प्रमाणे कमिट्या नेमलेल्या होत्या. त्याविरुद्ध बऱ्याच देवस्थानांनी कोर्टामध्ये धाव घेतलेली होती. तशीच आम्ही पण हायकोर्टमध्ये त्याविरुद्ध अपील करून त्याचा निकाल आमच्या बाजूने लागलेला असून आमचं देवस्थान हे हेरिडिटरी किंवा वंशपारंपरिक आहे, त्याप्रमाणे निकाल झालेला असून देवस्थानच्या बायलॉजप्रमाणेच नवीन कमिटी नेमण्याची ऑर्डर हायकोर्टने दिलेली आहे.
हा व जी जिल्हा धार्मिक रचना कमिटी ती रद्द करण्यात आली.
आणि जिल्हा धार्मिक परिषदेनं स्थापन केलेली जी कमिटी होती ती या ऑर्डरप्रमाणे रद्द करण्यात आलेली आहे.
अस्तित्वात कमिटी
देवस्थानचे बायलॉज जे आहेत पूर्वीपासूनचे, एकोणीसशे शहाऐंशी साली देवस्थानात पहिली ट्रस्ट कमिटी अस्तित्वात आली आणि त्यावेळेला जे बायलॉज तयार केलेले आहेत त्याप्रमाणे कमिटी नेमावी अशी ऑर्डर हायकोर्टानं दिलेली आहे.
जो बायला तयार केला होता
आता गावच्यातर्फे आपले मुज घेऊन गावच्यातर्फे कमिटी नेमण्यात येईल.
मीटिंग घेऊन गावच्या नाही नाही हा
मग आता जी जी कमिटी आमच्यावरती बातमी घातलेला ती कमिटी रद्द झाली.
हां, ती कमिटी रद्द झालेली आहे. जिल्हा धार्मिक परिषदेनं स्थापन केलेली कमिटी ही आता रद्द झालेली आहे परवाच्या ऑर्डरप्रमाणे.
रद्द झाली
आणि
त्या त्या कमिटीला आता कुठला अधिकार नाही.
अधिकार.
हां, त्यांना कुठलाही अधिकार नाही आहे.